चेंडू, एक धाव. एका धावेने मात्र श्री गणेशा होतोय.
एक धाव आहे. ए यार ऍड कर.
एक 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 एक
एक
पहिला चेंडू एक धाव. आता मात्र सेकंड चेंडू, यॉर्कर लेंथचा चेंडू होता, समोरच्या दिशेने त्याला फ्लिक केला, एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेचा नक्कीच प्रयत्न आणि धाव बादची संधी नक्कीच प्राप्त होते. सुजित स्वप्नील आता मात्र माघारी जातोय.
कुठून गेलं माघारी?
दुसरा धाव घेण्याचा नक्कीच प्रयत्न होता, परंतु फलंदाज झालाय तो मात्र बाद आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो मात्र नवका फलंदाज नारायण.
हा,
नरेन की नारायण?
नारायण रे,
नारायण
नारायण नॉन स्ट्राईक
पहिला चेंडू अप्रतिम चेंडू टाकले, दोन्ही देखील टाकलेले चेंडू, 1 2 2 धावा. आता मात्र स्पेस, नक्कीच वेगवान चेंडू होता, निर्धाव चेंडू आलाय.
दुई आहे दुई.
आता मात्र चौथा चेंडू, नक्कीच एक वेगवान चेंडू होता, फलंदाजाला नक्कीच काय कळला नाही आणि येतोय तो मात्र निर्धाव चेंडू. 4 चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती मात्र 2. पुन्हा एकदा यॉर्कर लेनचा चेंडू, अप्रतिम चेंडू, बॅटची लागते लिडिंग एज, चेंडू जातो डिक्लेअर झोनमध्ये.
ते संदीपला बोलो बॉलिंग बघायला. संदीपला बोलो बॉलिंग बघायला.
5 चेंडू 3 धावा.
लेफ्ट आर्म आहे तो.
आता मला पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये जातोय. षटक नक्कीच संपतंय. धावसंख्या 4 या आकड्यावरती,
4 की 5?
चार.
4, एक गडी बाद 4 धावा. आता मात्र पुढचं षटक घेऊन येतो तो मात्र सचिन.
नक्कीच वाईट चेंडू, एकेरी धाव, एक एक्स्ट्रा धाव नक्कीच ॲड होते. एकेरी धावेने धावसंख्या जाऊन पोचते 5.
5. असे वाईट नका टाकू, मॅच संपत नाही.
आता मात्र अप्रतिम चेंडू, यष्ट्यांचा वेध घेणारा चेंडू. Narayan back to the pavilion.
कोण गेलं नारायण? 0वर.
शेवटचा षटक घेऊन येतोय तो मात्र ओमकार विनायक. आता पण 9+1, आताच्या 2 धावा आणि 2 धावेने धावसंख्या जाते 17 या आकड्यावरती.
हे घे, थोडं बघ जरा,
अरे झोप आले.
थोडं बघ ना. अरे एक दोन मिनिटं दे, मी फक्त आपल्याला स्टेटस.
पुन्हा एकदा लेग साईडला मारण्याचा प्रयत्न होता, डिक्लेअर झोनमध्ये जातोय चेंडू. एकेरी धावेने धावसंख्या पोहोचते 18 या आकड्यावरती. एक चेंडू 18 धावा. यॉर्कर लेंथचा चेंडू, अप्रतिम फटका चेंडूला पाठवलाय.
नक्कीच ग्राउंडच्या अडथळ्यामुळे चेंडू कुठेतरी ग्राउंडमध्येच राहतोय. तद्वर आलेल्या ह्या 2 धावा आणि 2 धावेने धावसंख्या जाते 20 या आकड्यावरती. 2 चेंडू अखेरीस 20 धावा. मात्र शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, बॅटची लागते कडा आणि batsman back to the pavilion. आणि तीन चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती मात्र 20. जरा घाई करा, आपल्याला आणखीन खूप सामने खेळवायचे आहेत. तसेच या पुढील होणारा सामना प्रेक्षणीय सामना KSK Krida Pratishthan versus morning practice cricket club August Kranti Maidan. Innings ब्रेकमध्ये आपला टॉस उडवला जाईल.
ते आताचा काय एक रन आहे.
अंपायर आताचा एक धाव आहे का? ओके, 21 धावा, 4 चेंडू 21 धावा. आता मात्र पुन्हा एकदा वाईट चेंडू आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 22 या आकड्यावरती. आता मात्र पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता, फटका कार्पेटच्या साहाय्याने फसलेला माझ्याकडे नाही. आणि 2 धावा कंप्लीट. 2 धाव्याने धावसंख्या झाली आहे ती 24.
अरे दादा साईड लाव ना.
आता तर पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, उचलून मारण्याचा प्रयत्न होता, क्षेत्ररक्षक येतोय त्याच्या खाली आणि होतोय इथे विकेट. फर्स्ट इनिंगच्या
ते किती स्कोर झालाय?
आता मात्र होणारा सामना आहे तो KSK Krida Pratishthan versus morning practice boys.
KSK क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर.
Okay, KSK Krida Pratishthan Mahabaleshwar versus morning boys, August Kranti Maidan. Toss उडवला जातोय.
मॉर्निंग टॉस विन होतोय आणि प्रथमतः toss to bat first. Sonat संघ आपले फलंदाज पाठवायचे आहेत त्वरित. हॅलो, सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे अंपायर.
बॅट्समन नाव काय? ए बॅट्समन नाव ओय नाही, खालचा कोण आहे?
एका बाजूला आहे तो मात्र संदीप सँडी आणि एका बाजूला आहे तो मात्र प्रथमेश. नक्कीच एक धाव, 2 धावा कंप्लीट.
ए बॉलरचं नाव काय आहे?
हे बॉलर नेम, 2 धावा. सुजित हे पहिलं षटक मात्र घेऊन आला तो मात्र सुजित. पहिल्या चेंडूवरती श्री गणेशा केलाय 2 धावांनी. धाव फलक नक्कीच चालतू केलाय. मॅचची होते सुरुवात. पहिल्या चेंडूवरती 2 धावा. आता मात्र मारण्याचा प्रयत्न होता, चेंडू कुठेतरी फसला, बॅटची लागली एज. येतोय तो मात्र निर्धाव चेंडू.
25चं स्ट्राईक होतं ना?
तब्बल 16 चेंडूमध्ये 23 धावांची गरज आहे ती मात्र अजून देखील सोनाट संघाला. मात्र एकेरी धाव, एकेरी धावेने धावसंख्या जाते ती मात्र 3 या आकड्यावरती. 3 चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती मात्र 3. मात्र पुन्हा एकदा भन्नाट वेग होता, तद्वर अंपायरने केलेला त्याला दंडित. आलेला आहे तो मात्र वाईट चेंडू.
25 मारायचे आहेत ना?
21 पाहिजे. तुम्हाला मी मसाला चहा आणतो चांगली.
हा मस्त झोप उडून जाईल का?
आता मात्र फुलटॉस चेंडू होता, फुलटॉसला दिली आहे सजा, चेंडूला फेकून दिलाय 6 धावांसाठी षटकार आणि धावसंख्या होते ती मात्र 10 धावा.
4 चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती मात्र 10 धावा. 4 चेंडू 10 धावा. आता मात्र यॉर्कर टाकलेला चेंडू, एकेरी धाव नक्कीच कंप्लीट होते. एका धावेवरती नक्कीच समाधान मानलं जात आहे. धावसंख्या होते ती मात्र 11 धावा. आता मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, षटक होत आहे समाप्त. धावसंख्या आहे ती मात्र एक षटका अखेरीस 11 धावा. हॅलो, जरा त्वरा करा, नवीन गोलंदाज येतोय
ते नाव काय बॉलरचं?
दिनेश.
तुला माहिती आहे सगळ्यांची नावं?
अरे ते लोक तेच असतात ना.
मात्र येतोय तो मात्र दिनेश. प्रथमेश टू दिनेश. पहिला चेंडू खराब चेंडू, वाईट चेंडू, अंपायरने केलं जातं दंडित. धावसंख्या आहे ती मात्र 12. पुन्हा एकदा त्याच लाईनचा चेंडू, पुन्हा एकदा खराब चेंडू.
अंपायरचे हात दुखले असतील.
नक्कीच 2 चेंडू खराब चेंडू.
हा झालं म्हणून अंपायरचे.
आता मात्र पुन्हा एकदा हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न होता, अप्रतिम गोलंदाजी आणि त्यावरती काढलेली ही चोरटी धाव. आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 14 या आकड्यावरती. अजून देखील जिंकण्यासाठी हव्यात त्या मात्र 11 चेंडूवरती 11 धावा.
आता मात्र कार्पेटच्या सहाय्याने मारलेला चेंडू जमिनीला सरपटत जात एकेरी धाव आणि धावसंख्या होती ती मात्र 15. आता मात्र 10 चेंडू अखेरीस धावसंख्या हवी आहे ती मात्र 10 धावा. आता पुन्हा एकदा वाईट चेंडू, 2 चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती मात्र 16 धावा. आता मात्र समोर येऊन मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक जातोय पुढे, चेंडू जातोय पाठी, धावा मिळतायत तो मात्र चौकार आणि धावसंख्या होते ती मात्र 20 धावा. आता मात्र जिंकण्यासाठी तब्बल 5 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा अलाउंड ते कार्पेट मारलेला चेंडू, मारलेला हा फटका, तद्वर आलेली ही एकेरी धाव. 21 धावा धाव फलकावरती लागलेले आहेत. 4 चेंडू अखेरीस 21 धावा. आता मात्र ऑफ साईडच्या दिशेने मारलेला चेंडू गॅपमध्ये फेकून दिलाय आणि सामना इथेच संपवलाय. या मॅचचा मॅन ऑफ the match मात्र ठरतोय प्रथमेश. प्रथमेश समालोचन कक्षामध्ये यायचं आहे, आपला मॅन ऑफ the match घेऊन जायचं आहे.
गण्याला सांगायचं होम ग्राउंड तरी खेळायचं.
हॅलो, सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे. नक्कीच हा प्रेक्षणीय सामना आहे, एक रोमांचक सामना आहे. एका बाजूला आहे ती मात्र KSK क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर आणि दुसऱ्या बाजूला आहे ती मात्र मॉर्निंग प्रॅक्टिस बॉईज ऑगस्ट क्रांती मैदान.
ते पाणी आहे काय रे?
मॉर्निंग बॉईज प्रथमतः फलंदाजी करताना नक्कीच पाहायला मिळेल. आघाडीचा फलंदाज नक्कीच एका बाजूला असेल तो मात्र निखिल, गोरेगावचा वंडर बॉय, आणि एका बाजूला असेल तो मात्र नक्कीच एका बाजूला आहे तो मात्र निखिल आणि एका बाजूला आहे तो मात्र फलंदाज.
ए बी काहीतरी टाकतात, नाव नाही माहिती.
नक्कीच मॅचच्या दिशेने एक रोमांचक सामना, एक प्रेक्षणीय सामना.